Come on Diksha.
दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टरची कमी पडते. दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टरची कमी पडते. दारू काय गोष्ट आहे मला अजून कळली नाही. दारू काय गोष्ट आहे मला अजून कळली नाही, कारण प्रत्येक पिणारा म्हणतो मला अजून चढली नाही. सर्व सुरळीत सुरू असताना लास्ट peg पाशी गाडी अडते. सर्व सुरळीत सुरू असताना लास्ट peg पाशी गाडी अडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते. पिण्याचा प्रोग्राम म्हणजे जणू विचारवंतांची गोलमेज परिषदच. पिण्याचा प्रोग्राम म्हणजे जणू विचारवंतांची गोलमेज परिषदच भरते. रात्री दिलेला शब्द प्रत्येक व्यक्ती सकाळच्या आत विसरते. मी इतकीच घेणार असा मी इतकीच घेणार असा प्रत्येकाचा ठरलेला कोटा असतो. peg बनवणारा त्या दिवशी जग बनवणाऱ्यापेक्षा मोठा असतो.
कविता बदलली आहे.
स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी प्यायच्या आग्रहाची फेरी घडते. स्वतःच्या स्वार्थासाठी प्यायच्या आग्रहाची फेरी घडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते.
इडियट वाला सीन झालाय.
पिण्याचा कार्यक्रम म्हणजे पिणाऱ्याला दरवेळीस नवीन पर्वच असते. पिण्याचा कार्यक्रम म्हणजे पिणाऱ्याला दरवेळीस नवीन पर्व असते. लोकांना अकॅडमिक्स पेक्षा पिण्याच्या क्षमतेवर श्रद्धा असते. आपण हीच घेतो म्हणत आपण हीच घेतो म्हणत प्रत्येकाचे ब्रँड प्रेम जागतात. वेळ आणि पैसा नसला की देशीवरही तहान भागवतात. शेवटी काय, दारू दारू असते, कोणतीही चढते, पण दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते.
नाही, अजून नाही.
पिणाऱ्यांमध्ये प्रेम हा चर्चेचा पहिला विषय आहे. पिणाऱ्यांमध्ये प्रेम हा चर्चेचा पहिला विषय आहे. देवदासचे खरे प्रेम पारो की दारू याचा मला अजूनही संशय आहे. प्रत्येक peg मागे तिची आठवण दडली असते. प्रत्येक peg मागे तिची आठवण दडली असते. हा बाटलीत बुडाला असतो, ती तिच्या घरी सुखी असते. तिच्या आठवणीत थर्टीची लेवल सिक्स्टीला भिडते. तिच्या आठवणीत थर्टीची लेवल लगेच सिक्स्टीला भिडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर
कमीच पडते.
चुकून कधीतरी गंभीर विषयावरही चर्चा करतात. चुकून कधीतरी गंभीर विषयावरही चर्चा करतात. सगळे जण मग त्यावर पीएचडी केल्यासारखे बोलतात. प्रत्येकाला वाटतं की त्यालाच यातलं जास्त कळते. प्रत्येकाला वाटतं की त्यालाच यातलं जास्त कळते. ग्लोबल वॉर्मिंगची चर्चा गावच्या पोटनिवडणुकीकडे वळते. जसा मुद्दा बदलतो तशी आवाजाची पातळी वाढते. जसा मुद्दा बदलतो तशी आवाजाची पातळी वाढते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते. फेकणे, मोठेपणा दाखवणे या बाबतीत यांचा हात नाही. फेकणे, मोठेपणा दाखवणे या बाबतीत ह्यांचा हात नाही. एरवी सिंगल समोसा खाणारे गोष्टीत पिझ्झाशिवाय खात नाही. पैसे पैसे काय आहे? पैसे खर्च करण्यासाठीच असतात. पैसे पैसे काय आहे? पैसे खर्च करण्यासाठीच असतात. peg जवळ झालेली अशी गणिते सकाळी चहाच्या कटिंगपाशी फसतात. रात्री थोडी जास्त झाली की मग त्याला कळते. रात्री थोडी जास्त झाली की मग त्याला कळते, पण दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते. यांच्या मते मद्यपान हा आयुष्याचा महत्वाचा पार्ट आहे. यांच्या मते मद्यपान हा आयुष्याचा महत्वाचा पार्ट आहे. beear पिण्यामागे सायन्स तर देशी पिण्यामागे आर्ट आहे. यामुळे धीर येतो, ताकद येते, ह्यात वेगळीच मज्जा आहे. आयुष्यभराची मवाळ व्यक्ती त्या क्षणी राजा असते.
दारूमुळे आपल्याला घरच्या चिवड्याचे महत्व कळते. दारूमुळे आपल्याला घरच्या चिवड्याचे महत्व कळते, परंतु दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमीच पडते.
कमीच पडते.
Thank you.